मला आठवतंय माझ्या जन्माच्या आधीपासून हे मारुती मंदिर आहे, पण तुम्ही पुढाकार घेतला आणि तुम्ही आमची मागणी पूर्णत्वाला नेली म्हणून हे शेड आज उपलब्ध झालं. त्यामुळे सर्व दिल्लीपेठ वासियांतर्फे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. राजकारणात बरेच नेते असतात, काही जण फक्त आश्वासन देत असतात आणि काही जण आश्वासन न देता त्या कामाची पूर्तता करत असतात. आणि त्यामधल्या आपल्या सर्वांच्या ताई आहेत. काम कोणतंही असू द्या. आता ह्या शेडच्या बाबतीमध्ये खरोखर उन्हाळ्यामध्ये जेव्हा इथे गणपती मंडळ असतं पावसाळ्यामध्ये आणि जेव्हा भोजनाचा कार्यक्रम असतो तेव्हा जेवायला बसायची पण तारांबळ असायची. पण यावर्षी ताई तुम्ही हे जे शेड करून दिलं, खरोखर मी प्रत्यक्ष इथं भोजनाला आलो होतो, महाप्रसाद, अतिशय सुंदर व्यवस्था झाली. म्हणजे खऱ्या अर्थाने बऱ्याच वर्षापासून जी दिल्लीपेठ वासियांची जी मागणी होती ती कोणी नाही, फक्त तुम्ही पूर्ण केली, याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. दुसरी अजून एक मागणी सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आपला दिल्लीपेठचा पाणवठा येत आहे. काय होतं, बऱ्याच वेळा तो मुरुम ढसळतो आणि ती जी गटार आहे ना, ती गटार त्या मुरुमामुळे पॅक होते आणि ते सांडपाणी सगळं त्या स्मशानभूमी जिथे आहे, जिथे प्रेत जाळलं जातात तिथे जमा होतो व तिथे चिखल जमा होतो. तुमच्या माध्यमातून ती सुद्धा बंदिस्त गटाराचं काम ताईच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. म्हणजे ते आता थोड्या दिवसामध्ये ते सुद्धा पूर्ण होणार आहे. तोही प्रश्न नगरपालिकेत मी अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाला सांगून भरपूर वेळा प्रयत्न केला, परंतु यश आलं नाही. पण आज आमचे मित्र संजू शेठ चिखले असतील, त्यांच्या माध्यमातून तुमच्या पुढाकारातून नाना आहेत, संजू भैया आहेत, या सर्वांच्या सहकार्याच्या पुढारा-, पुढाकारातून आज ते काम पूर्ण होतंय. सांगण्याला, सांगण्यास आनंद वाटतो की खरंच लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना खऱ्या अडचणी काय, खऱ्या समस्या काय, आज ती समस्या आहे ना, एकदा ती प्रेत जर जायला आलं ना, अं, ताई, तर तिथं त्या प्रेताजवळ जाता येत नव्हतं, एवढं चिखल व्हायचा. आता ती बंदिस्त गटार झाली तर ती-, तो जो प्रश्न होता तो कायमचा प्रश्न सुटणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ताईंनी या दिल्ली पेठेच्या जे नागरिकांची जी मागणी होती ती खरोखर पूर्ण केलेली आहे. मी पुन्हा एकदा दिल्ली पेठच्या सर्व रहिवासींच्या वतीने तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो की ताई जे बरेच वर्ष आमचे जे प्रश्न राहिले होते ते प्रश्न तुम्ही आव-, अगदी कमी कालावधीत पूर्णत्वास दिला. असं नाही फक्त मी करते आणि नंतर तीन चार वर्ष पाहिलं नाही असं नाही. मला ताईंनी मी पाठपुरावा केला, ताई मी आलो होतो तुमच्याकडे एकदा की म्हणलं ताई एवढं, ताईंनी ते लगेच लिहून घेतलं. संजू शेठ चिखले असतील ते म्हणले सर लगेच लिहून द्या, लगेच दिला आणि आज हे काम पूर्णत्वावर आलं. म्हणजे ह्याला म्हणतात कामाची पद्धत आणि ह्याला म्हणतात खरोखर लोकांच्या समस्यांची तातडीने केलेले निवारण. या खऱ्या अर्थाने आपल्या सर्व दिल्लीपेठ वासियांतर्फे पुन्हा एकदा मन मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आमच्या शेरकर मावशी आणि सर्व महिला भगिनींच्या वतीने तुमचा छोटासा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे, तुम्ही त्या सत्काराचा स्वीकार करावा असं मी नम्र विनंती करतो.